नमस्कार मित्रांनो, आज ओले येथे बिनजोडचे मोठे मैदान होणार आहे. ओले मैदानासाठी जयेश पाटील सोनारपाडा यांचा चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या 50-50 मैदान येणार आहे. तसेच राहुल पाटील यांचा लाडका मथुर 1001 तोही या मैदानात येणार आहे. तर या मैदानात मोठा धमाका होतोय का हे पाहावे लागेल. अद्यापही अजून कोणतीही शर्यत झालेली नाही. लवकरच आपल्या या चॅनल.